मनात जिद्द आणि मनगटात ताकद असेल तर आणि स्वतःवर विश्वास असेल तर आयुष्याची सुरुवात कुठूनही करता येते. जीवनात यशस्वी होण्यासाठी काही महत्त्वाच्या गोष्टींचा अवलंब करणे आवश्यक आहे. 1. आपण आपल्या स्वतःच्या क्षमतावर विश्वास ठेवा, कारण आत्मविश्वास आणि दृढ निश्चय हा यशाचा पाया असतो. कोणत्याही परिस्थितीत स्वतःवर विश्वास ठेवा आणि कठोर परिश्रम करा, त्याशिवाय यश आपल्याला मिळणार नाही. 2. ज्ञान हे आपले सर्वात मोठे शस्त्र आहे. विद्या आणि ज्ञान यामुळेच व्यक्ती महान होते. त्यामुळे सतत शिक्षण घेत राहा, कारण ज्ञान हे कोणत्याही संकटातून मार्ग काढण्यासाठी आपल्याला मदत करते. 3. आपले गुपित कोणाला सांगू नका, कारण आपल्या यशाचा मार्ग किंवा गुपित कोणालाही सांगितले तर यश मिळवण्यासाठी आपल्याला अडचण येऊ शकते. त्यामुळे आपले रहस्य हे गुपित ठेवा. कोणतीही गोष्ट करण्यासाठी वेळेचे नियोजन करा. अनावश्यक गोष्टीवरती वेळ वाया घालवू नका. आयुष्यात यशस्वी होण्यासाठी भरपूर संकटांचा सामना करावा लागतो, त्यामुळे आपल्यामध्ये संयम आणि चिकाटी ठेवा. यश मिळवण्यासाठी खूप दिवस लागतात. एका दिवसात यश मिळत नसते, मात्र एक दिवस नक्की यश मिळणार ह्या खात्रीने प्रयत्न करत राहा. जर तुम्हाला तुमच्या ध्येयापर्यंत पोचायचे असेल तर आपल्या वेळेच्या नियोजनामध्ये सातत्य आणि मेहनत ठेवा. नियमितपणे आपल्या ध्येयावर आणि कठोर परिश्रमावरती विश्वास ठेवा. आपल्याला ध्येय साध्य करण्यासाठी खूप अडचणी येतील, मात्र स्वतःचा आत्मविश्वास डगमगू देऊ नका. स्वतःवरती ठामपणे विश्वास ठेवा आणि जे काही कराल ते संपूर्ण आत्मविश्वासाने करा. जर जीवनात तुम्हाला नक्कीच यशस्वी व्हायचे असेल तर हा मंत्र एक लक्षात ठेवा. स्वतःची स्पर्धा फक्त स्वतःशीच असू द्या. जीवनात यशस्वी व्हायचं असेल तर आपल्या कष्टाला पर्याय नाही. ध्येयापर्यंत पोचण्यासाठी कठोर परिश्रम आवश्यक आहे, कारण भाग्याला दोष देत बसण्यापेक्षा मेहनतीवर विश्वास ठेवलेला कधीही चांगला.
आपली ध्येय नेहमी मोठे आणि स्पष्ट ठेवा. कारण आपल्या जीवनाचे उद्दिष्ट स्पष्ट ठेवल्यानंतर त्यावर आपल्याला काम करणे सोपे जाते. कारण दिशाहीन प्रयत्न कधीही व्यर्थ जातात. यशस्वी होण्यासाठी आपल्या आजूबाजूचे वातावरण आणि योग्य मित्रमैत्रिणींची निवड करा. जेणेकरून त्यांच्या मार्गदर्शनातून तुम्हाला संधीचं सोनं करता येईल. योग्य मित्रमैत्रिणीही आपल्या जीवनावर खूप मोठा प्रभाव टाकतात. आयुष्यात वेळेला महत्त्व द्या, कारण एकदा गेलेली वेळ परत येत नाही. योग्य वेळी योग्य निर्णय घ्या आणि वेळेचा अपव्यय करू नका. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे आपले विचार, आपल्या सवयी या आपल्या यशाच्या दिशेने नेऊ शकतात. त्यामुळे सातत्य, मेहनत, सकारात्मक विचार या गोष्टींचे पालन करून तुम्ही ध्येयापर्यंत नक्कीच पोहोचू शकता आणि आपले स्वप्न पूर्ण करू शकता. मी यशस्वी होणारच या निर्णयावरती ठाम राहून प्रयत्न करा, म्हणजे नक्कीच यश तुमच्या पायाशी लोळण घेईल. धन्यवाद.